Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. तर हा आहे रोजच्या नाश्त्याचा रवा. तर आपल्याला कसं होतं की थोडा थोडा जर रवा रोजच आपण भाजायला गेलो, आपल्याला किती लागतो, अर्धी वाटी वगैरे असं समजा एकाच व्यक्तीसाठी बनवायचं आहे, तर मग आपला खूप वेळ वाया जातो. वेळ वाया जाण्यापेक्षा गॅस खूप वाया जातो. एवढासा थोडासा जरी रवा भाजायचं म्हटलं तरी खूप गॅस वाया जातो. तर त्यापेक्षा एक 10 मिनटं लागतात बारीक गॅसवर व्यवस्थित रवा भाजून ठेवायला. तर आता गॅस बंद करूया आणि व्यवस्थित भाजून ठेवला की पटकन आपल्याला उपीट, शिरा काही बनवता येतं आणि रवा पण खराब नाही होत, महिनाभर व्यवस्थित टिकतो. त्याच्यामुळं काय करायचं, गॅसही वाचतो, वेळही वाचतो त्यासाठी आणि रवाही खराब होत नाही, म्हणून असा रवा भाजून ठेवायचा. आणि हे बाकीचं सगळं असं निवडून ठेवायचं. हे बघा, मी कोथिंबीर निवडली, कढीपत्ता असाच ठेवला आहे, ह्या मिरच्यांचे मी देठ काढून ठेवलेत जे जास्त दिवस टिकतात. तर अशी छोटी छोटी कामं महत्त्वाची असतात, ती करून घ्यायची आणि मग वेळ आणि गॅसची बचत कशी होईल त्याच्याकडं आपलं लक्ष ठेवायचं. रवा तर भाजून ठेवायचाच, खराबही होत नाही, वेळ वाया जात नाही, नाहीतर थोडंसं भाजायला खूप वेळ वाया जातो. तर एवढी एक टीप आजची लक्षात ठेवा आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.